रामकृष्ण हरी. संत शेख महंमद महाराज लिखित योग संग्राम या ग्रंथातून संत शेख महंमद महाराज यांनी माणसाने कसं वागावं, कसं बोलावं, ज्ञान भक्तीचा मार्ग सांगितला. आणि जे कोणी हा ग्रंथ वाचतील, ऐकतील, मनन चिंतन करतील त्याचा समूळ उद्धार होईल. एका ओवीतून संत शेख महंमद महाराज म्हणतात, शेख महंमद म्हणे जी ऋषिकेशी, अनेक एक विनंती तुम्हापाशी, जे कोणी ऐकतील या ग्रंथाशी ते समूळी उद्धरावे. जे कोणी हा ग्रंथ ऐकतील त्याचा समूळ उद्धार होईल असं शेख महंमद महाराज देवाकडे विनंती करतात. आणि देव संत शेख महंमद महाराजांना वचन देतात, जे प्राणी ग्रंथ ऐकतील भावे त्यास गुज गुरुत्व पडेल ठावे विवेक करिता. आणि त्याला निश्चित ज्ञानाची प्राप्ती होईल, त्याला भक्तीचा.